भारतीय जनता पार्टीतर्फे तसेच आमचे गटनेते राजेंद्र घोरपडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कुळगाव बदलापूर शहरातील 10वीचे विद्यार्थी, 12वीचे विद्यार्थी तसेच जेवढे ग्रॅज्युएट झालेले इंजिनियर्स आहेत आणि डॉक्टर्स आहेत, ज्यांनी विविध क्षेत्रामध्ये नैपुण्य प्राप्त केलेलं आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे. आणि या प्रसंगी माननीय आमदार किसन कथोरे तसेच आमचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र नाती आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक, कार्यकर्ते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जवळपास हजारो विद्यार्थ्यांचा, हजार विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे.
आज भारतीय जनता पार्टी कुळगाव बदलापूर शहर यांच्यातर्फे बदलापुरात 10वी, 12वी आणि 15वी आणि विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा करण्यात आला. या सोहळ्यासाठी आपले प्रमुख पाहुणे म्हणून आपले लाडके आमदार किसन कथोरे साहेब, आपले जिल्हाध्यक्ष जितेंद्र जोशी साहेब, राजेंद्रजी घोरपडे साहेब, संभाजी शिंदे, शरद तेली आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक, आजी माजी व कार्यकर्ते सर्व उपस्थित होते. आणि या कार्यक्रमाला जवळजवळ हजार एक विद्यार्थी या कार्यक्रमात उपस्थित होते आणि या विद्यार्थ्यांना आम्ही मार्गदर्शन करून त्यांचा सत्कार करण्यात आला. सत्कारात आम्ही त्यांना स्कूल बॅग दिलेले आहेत आणि जे प्रथम 10 विद्यार्थी दिलेले त्यांना आम्ही स्कूल बॅग, फोल्डर आणि शाल, स्लीपर देऊन त्यांचा सत्कार केला आहे.
बदलापूर शहरामध्ये गरीब विद्यार्थी, मध्यमवर्गीय विद्यार्थी या ठिकाणी राहतात. या शहरातल्या जे विद्यार्थी, 20 विद्यार्थी ज्यांचं पालकांचं उत्पन्न 3 लाख रुपयांपेक्षा कमी असेल, अशा 20 विद्यार्थ्यांना कुळगाव बदलापूर इंजिनिअर्स वेलफेअर असोसिएशन आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीने 1 लाख रुपये शिष्यवृत्ती आम्ही आज या ठिकाणी जाहीर केलेली आहे. अशा 20 पालकांनी आमच्याशी संपर्क करा. त्यांना प्रत्येकी 5,000 रुपये दरवर्षी 12वीच्या नंतर त्यांनी अभियांत्रिकी शाखेमध्ये प्रवेश घेतल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना दरवर्षी 5,000 रुपयाचे सहाय्य हे कुळगाव बदलापूर इंजिनियर्स वेलफेअर असोसिएशनच्या वतीने देण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये 10 विद्यार्थी आणि 10 विद्यार्थिनी असतील आणि त्यांच्या पालकांचं उत्पन्न हे ती वार्षिक उत्पन्न हे 3 लाख रुपयांपेक्षा कमी पाहिजे. यासाठी आम्ही आज 1 लाख रुपयाची शिष्यवृत्ती या ठिकाणी जाहीर केली आहे.
ही गाडी ज्यावेळी पण निघते, ही गाडी मोफतच देते. ही सेवेसाठी आहे. शॉप जे बनवतात तो गोष्ट वेगळी आहे. ग्रामीण भागामध्ये आम्ही 1800 गावांमध्ये जातो. असे दोन गाड्या आहेत. हे गाड्या जिथेही जातात, नेत्र तपासणी मोफत, चष्मा मोफत आणि मोतीबिंदू शस्त्रक्रियाही मोफत. कारण यांच्या आशीर्वादाने देव मला देतो आणि जो देव देतो तो यांच्यासाठीच मी खर्च करतो. ईश्वर सांगतोय, तुम्ही आपल्यापेक्षा छोट्यांची मदत करा, मी तुमची मदत करीन. आणि मी छोट्यांची मदत करायला उभा राहिलो. एक हमाल, 84 ते 87 तस्लीम कोहारीच्या टेम्पोवर हमालीने आपल्या आयुष्याची सुरुवात करणारा साकिब कोरे आज बदलापूरचा चांगला उद्योजक आहे. पण तो हे विसरत नाही का यांच्या आशीर्वादाने हे घडतोय. दिल से जो बात निकलती असर रखती है. कोणाला तोंडाने बोलायची तुझा भलाव करत नाही, फक्त करतो असं बघून हसतो ना, आम्ही समजतो देवाने ऐकलं आणि आम्हाला देव देतो. आणि तोच खर्च आम्ही यांच्यावर करतो. यांच्या आशीर्वादाचा पैसा यांच्यासाठीच.
निश्चितच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.